नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, तात्काळ वरून ऑर्डर ह्या ठिकाणी देण्यात आली. लाडक्या बहिणींसाठी तात्काळ वरून ऑर्डर देण्यात आलेली आहे. 72 तासात बहिणींना पैसे मिळतील. बघा, 72 तासात बहिणींना पैसे मिळणार आहेत. आता लाडक्या बहिणींना 72 तासात पैसे जे ते त्या ठिकाणी मिळणार आहेत. तात्काळ वरून ह्या ठिकाणी सरकारने ऑर्डर दिलेली आहे. तर 72 तासामध्ये सर्व सरकारने या ठिकाणी ऑर्डर दिल्यामुळे महिलांना पैसे जे ते मिळणार आहेत. तर 72 तासात बहिणींना पैसे मिळतील. आता बघा, त्यानंतर पुढे महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. योजना बंद करण्यासाठी अर्ज, योजना बंद करण्यासाठी अर्ज पण आलेले आहेत. महिलांनीच या ठिकाणी अर्ज केलेले आहेत योजना बंद करण्यासाठी. मग आता ही योजना जी आहे ती पूर्णपणे बंद करण्यासाठी अर्ज आहेत की आमचा लाभ बंद करणं म्हणून अर्ज आहेत, ते पण आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. सर्व महिलांसाठी महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर पुढची माहिती असणार आहे बघा, 2100 रुपये मार्चपासून. जे 2100 रुपयांचा हप्ता आहे तर तो हप्ता तुम्हाला 2100 रुपयांचा हप्ता मार्चपासून सुरू होणार आहे. त्याची पण महत्त्वाची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला समजून जाईल. त्या अगोदर सर्व महिला भगिनींना, माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पाठवा आणि व्हॉट्सअपला पण शेअर करा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि सर्वांना महत्त्वाची माहितीसुद्धा कळणार आहे. तर बघा, तात्काळ वरून ऑर्डर आहे, 72 तासात बहिणींना पैसे मिळतील, ती माहिती आपण पाहणार आहोत. योजना बंद करण्यासाठी अर्ज आलेले ते पण पाहणार आहोत आणि 2100 रुपये मार्चपासून सुरू होणार आहेत ते पण आपण पाहणार आहोत. तर थोडाही वेळ वाया न घालवता नेहमीप्रमाणेच लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आणि संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत. तर पहा, महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरलेली आहे. लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरलेली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना सध्या 1500 रुपये दिले जातात. बघा, महिलांना सध्या 1500 रुपये दिले जातात लाडकी बहीण योजनेत. या योजनेत दर महिन्याला महिलांच्या बँकेत थेट पैसे जमा केले जातात. आतापर्यंत तुमच्या खात्यामध्ये थेट पैसे जमा होतात, कोणालाही दिले जात नाही, थेट तुमच्या खात्यात पाठवले जातात. या योजनेत आता लवकरच जानेवारी महिन्याचा हप्ता जमा केला जाणार. बघा, ज्या हप्त्याची तुम्ही वाट पाहताय जानेवारीचा हप्ता, तर त्या हप्ता तुमचा आता जमा केला जाणार आहे. तुम्ही जानेवारीच्या हप्त्याची वाट पाहतात का ते महिलांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा एक वेळेस. सर्व महिला हप्त्यांची वाट पाहतात का? जानेवारीच्या हप्त्याची वाट तुम्ही पाहतात का? जर तुम्ही वाट पाहत असाल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा, 72 तासांनंतर हप्ता महिलांच्या अकाउंटला जमा केला जाणार आहे. बघा, 72 तासांनंतर तुमच्या अकाउंटला हे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीचा जो हप्ता आहे तो 26 जानेवारीच्या रोजी जमा होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळते, पण 26 जानेवारीच्या आधीच तो जमा होईल. जानेवारी महिन्याचा हप्ता जमा होण्यासाठी 4 दिवस उरलेले आहेत, त्यामुळे लवकरच महिलांना पैसे मिळणार आहेत. बघा, लवकरच तुम्हाला सर्वांना पैसे मिळतील. जानेवारीचा जो हप्ता आहे तो तुम्हाला मिळणार आहे.
लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हप्ता आला होता. डिसेंबरचा हप्ता तुम्हाला सर्वांना आलेला आहे का? सर्वांनी एक वेळेस कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं, सर्व महिलांना डिसेंबरचा हप्ता आलेला आहे का? त्यांनी कमेंट बॉक्समध्ये एक वेळेस सांगा पटापट. शेवटच्या आठवड्यात तुम्हाला तो पण दिलेला होता. त्याचप्रमाणे आता जानेवारीमध्ये देखील शेवटच्या आठवड्यातच या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. तर जानेवारीचा जो हप्ता आहे तो पण तुम्हाला शेवटच्या आठवड्यातच मिळणार आहे. त्यानंतर पुढे पहा, लाडकी बहीण योजनेबाबत गेल्या अनेक दिवसांपासून अनेक अपडेट समोर येत आहेत. बघा, अनेक अपडेट जे आहेत ते समोर येत आहेत अनेक दिवसांपासून. आपण जर पाहिलं तर दररोजच लाडकी बहीण योजनेच्या ज्या अपडेट आहेत त्या समोर येतात. दररोजच नवनवीन अपडेट, काही ना काही अपडेट येतच असते. त्यामुळे दररोज जर तुम्ही व्हिडिओ पाहिले तर तुम्हाला दररोज नवनवीन अपडेट समजत राहतील लाडकी बहीण योजनेच्या. ठीक आहे, त्यामुळे दररोज नवनवीन अपडेट येत असतात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अपात्र लाडक्या बहिणींच्या खात्यातून पैसे काढून घेतले जाण्याचेही सांगण्यात येत होते. बघा, ज्या महिला अपात्र आहेत त्यांच्या खात्यातून पैसे काढून घेतले जातील असं तुम्हालाही तुमच्या शेजारी महिला सांगत असतील. ठीक आहे, त्याचसोबत अपात्र महिलांवर कारवाई केली जाईल असं पण सांगितलं जात होतं. आता कारवाई होणार आहे म्हणून तर असंही सांगितलं जात होतं. मात्र याबाबत कोणतीही चर्चा झाली नसल्याचे आदिती तटकरेंनी सांगितलं. बघा, महिला व बालविकास मंत्री आदितीजी तटकरे मॅडम यांनी सांगितले की याबाबत कोणतीही चर्चा झाली नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत 4000पेक्षा जास्त महिलांनी अर्ज माघारी घेतलेत. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेमध्ये 4000पेक्षा जास्त, बघा 4500 महिलांनी अर्ज मागे घेण्यासाठी अर्ज केलेले आहेत. 4500 महिलांनी अर्ज केलेले आहेत की आमचा जो अर्ज आहे तो मागे घेण्यात यावा, आमचा लाभ जो आहे तो लाभ ह्या ठिकाणी बंद करावा, अशा पद्धतीचे अर्ज आलेले आहेत. 4500 महिलांनी अर्ज केलेले आहेत. त्यानंतर पुढे बघा, तर त्यामुळे त्यांनी स्वतःहून अर्ज जे आहेत ते माघारी घेतलेले आहेत. त्यामुळे स्वतःहून अर्ज माघारी घेतलेले आहेत. आता आपण पाहिलेले 72 तासामध्ये तुम्हाला पैसे जमा होऊन जातील, त्यामुळे कुणीही काळजी करायचं नाही, सर्वांना पैसे येऊन जातील. ज्या ज्या महिलांना पैसे आले त्यांनी पटापट लगेच सांगायचे कमेंट बॉक्समध्ये पैसे आले म्हणून, कारण सर्वात अगोदर तुम्हीच असाल, तुम्हालाच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं पैसे आले म्हणून. ठीक आहे, ज्यांना आले नाही त्यांनी नाही सांगायचे. आता पुढचे अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहूया. बघा, अर्ज केलेले आहेत लाडकी बहीण योजनेच्या योजना बंद करण्यासाठी अर्ज केलेले आहेत, ते आपण अपडेट पाहूया. तर बघा, पुढचे अपडेट आपण पाहत आहोत. पाहू शकता बघा, कोल्हापूरची बातमी आहे. अन्य शासकीय योजनांचा लाभ मिळत असतानाही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या व निकषात बसत नसलेल्या महिलांकडून योजना बंद करण्यासाठीचे अर्ज तहसील कार्यालयांमध्ये येत आहे. बघा, तहसील कार्यालयांमध्ये योजना बंद करण्यासाठी अर्ज आलेले आहेत. म्हणजेच काय, तर लाडकी बहीण योजना बंद करा म्हणून नाही, लाडकी बहीण योजना बंद करा म्हणून अर्ज नाही, पण आमचा जो लाभ आहे योजनेचा लाभ, तर तो आमचा योजनेचा लाभ बंद करा म्हणून आलेले अर्ज आहेत. ठीक आहे, महिलांनी अर्ज केलेले स्वतः तहसील कार्यालयांमध्ये अर्ज ह्या ठिकाणी येत आहेत. बघा, तहसील कार्यालयांमध्ये येत आहेत. आता पुढे पहा.
लाडक्या बहिणींच्या अधांतरी भविष्यावर अवलंबून बसण्यापेक्षा पूर्वीपासून खात्रीशीर लाभ देत आलेल्या शासकीय योजनांवर महिलांचा जास्त विश्वास असल्याचे या निमित्ताने दिसून आले. राज्य शासनाने निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजना जाहीर केली. त्याचवेळी त्याचे निकष जाहीर केलेले, मात्र पडताळणीसाठी वेळ नसल्याने निकषात बसणाऱ्या व न बसणाऱ्या सगळ्या महिलांना लाभ दिला गेला. आता त्याला चाळणी लावली आहे. ज्यांची पांढरी शिधापत्रिका आहे, घरी चारचाकी आहे, उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, अन्य शासकीय योजनांचा लाभ मिळतो, निवृत्ती वेतन मिळतं, शासकीय नोकरदार अशा महिलांना अपात्र करून पैसे वसूल केले जाणार आहे. तर बघा, अशा पद्धतीची माहिती आता सर्वांनी सांगायचे कमेंट बॉक्समध्ये, तुमच्याकडे पांढरी शिधापत्रिका आहे का, म्हणजेच रेशन कार्ड आहे का पांढरं, तुमच्याकडे चारचाकी आहे का ते पण तुम्हाला सांगायचे, तुमचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे का ते तुम्हाला सांगायचे, तुमच्याकडे अन्य शासकीय योजनांचा लाभ घेतला जातोय का ते सांगायचे, निवृत्ती वेतन म्हणजेच पेन्शन मिळतं का तुमच्या घरात ते तुम्ही सांगायचं आहे, शासकीय नोकरदार कुणी आहे का सरकारी नोकरीला ते तुम्हाला सांगायचे, कारण त्यांच्या अपात्र करून पैसे वसूल केले जाणार असल्याचं जी माहिती ती आलेली आहे. पण तसा अध्यादेश नसला तरी त्याच दृष्टीने हालचाली सुरू असल्याने महिलाच योजना बंद करून घेण्यासाठी येत आहेत. बघा, 4,500 महिलांचे अर्ज आलेले होते. जी काही माहिती महिला व बालविकास विभागाने दिलेली होती लेटेस्टमध्ये, त्यानुसार 4,500 महिलांनी जानेवारीमध्ये अर्ज केले होते. योजनाचा लाभ जो आहे म्हणजे आमचा लाभ जो आहे बंद करण्यात यावा म्हणून. आता वसुलीची धास्ती बघा, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी निकषात न बसणाऱ्या महिलांचे लाभाचे पैसे पुन्हा शासनाच्या तिजोरीत जमा करणार असल्याचे स्पष्ट केले. असा लाभ घेतलेल्या महिलांच्या पायाखालची वाळू सरकल्याने त्या स्वतःहून योजना बंद करण्यासाठी पुढे येत आहेत. भवितव्याबद्दल साशंकता, लाडकी बहीण योजना कितपत सुरू राहील याबद्दल साशंकता आहे. योजनेविरोधात उच्च न्यायालयात दावा सुरू आहे. सरकारी तिजोरी पार धुवून काढली आहे. हे शासनालाही डोईजड झाले आहे. त्यामुळे योजना कधी बंद होईल सांगता येत नाही, ही भीती महिलांमध्ये. पण राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जालना येथे बोलत असताना सांगितलं होतं की योजना बंद होऊ देणार नाही, पण ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच लाभ देईल. बघा, पूर्वीच्या योजनांवर अधिक विश्वास आहे महिलांचा, ज्यामध्ये संजय गांधी योजना आहे, इंदिरा गांधी निराधार आहे, विधवा योजना आहे, दिव्यांग योजनावर या राज्य व केंद्र सरकारच्या योजना वर्षानुवर्ष सुरू आहेत. उशीर झाला तरी लाभाचे पैसे हमखास मिळतात, शिवाय त्यांच्या रकमेत देखील वाढ होणार आहे. त्यामुळे लाडकी बहीणच्या आमिषात पडायला नको, पूर्वीच्या योजनाच बऱ्या अशी महिलांची मानसिकता आहे. पण पूर्वीच्या ज्या योजना आहेत म्हणजे संजय गांधी योजना असेल, इंदिरा गांधी असेल, निराधार विधवा योजना असतील, दिव्यांग योजना असतील, तर या योजना सर्व महिलांसाठी नाही. ज्या पद्धतीने आपण पाहिलं तर लाडकी बहीण योजना जी आहे ती त्या ठिकाणी गोरगरीब महिलांसाठी, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे त्या महिलांसाठी आहे, त्यामुळे ती योजना पण चांगलीच आहे. आता पुढे पहा, लाडकी बहीण योजना खरंच चांगली आहे का नाही, तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. दोन्ही योजनांचा लाभ करवील तहसील कार्यालयामध्ये मंगळवारी काही महिला आम्हाला लाडकी बहीण योजना बंद करायची आहे असा अर्ज घेऊन आल्या होत्या. त्यांना पूर्वीपासून संजय गांधी योजनेचा लाभ मिळतो, तरीही लाडकी बहीणचा लाभ घेतला अशा महिला योजना बंद करण्यासाठी स्वतःहून येऊ लागलेल्या आहेत. त्यामुळे काही महिला ज्या आहेत त्या आमचा योजनेचा जो लाभ आहे तो त्या ठिकाणी बंद करा, लाडकी बहीण योजना आमची बंद करा म्हणून त्या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.